एकटक पाहतच राहावं असे तिचे डोळे, निरागस खटाळ हसू, लांब सडक केस, आकर्षण काय असतं हे तिच्या सौंदर्याकडे पाहून कळेल. मोनालिसाच्या सौंदर्याचे अनेक किस्से तुम्ही ऐकले असतील, पण मी बोलतीये प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात असलेल्या व्हायरल झालेल्या मोनालिसाबद्दल. monalisa bhosale असं तिचं नाव. ती जिथे जाईल तिथे गर्दी जमते. तिच्यासोबत फोटो व्हिडिओ काढण्यासाठी महाकुंभमध्ये लोकांची लाईन लागते. ही monalisa नक्की कोण आहे, ती कुठून आली आहे, monalisa bhosale या नावाचं मराठी कनेक्शन काय आहे का, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा सुरू आहे. 13 जानेवारीपासून सुरू झालेल्या या महाकुंभ मेळ्यात फक्त देशातून नाही तर विदेशातून देखील भाविक मोठ्या प्रमाणात येत आहेत. व्यवसायासाठीही अनेक लोक या महाकुंभ मेळ्यात आलेले आहेत. यातच आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी या मेळ्यामध्ये आलेली monalisa देखील आता सगळ्या चर्चांच्या केंद्रस्थानी आलेली आहे. monalisa mahakumbh मेळ्यात रुद्राक्ष माळा विकते. आपल्या कुटुंबासोबत एक महिन्यासाठी ती या महाकुंभमध्ये आली आहे. महाकुंभ मेळा सुरू झाल्यापासून इथे कधी IIT वाले बाबा असतील तर कधी नागा साधू असतील तर कधी सुंदर साध्वी असे अनेक लोक चर्चेचा विषय बनलेत. यातच एक परम सुंदरी या मेळाव्यामध्ये आता रातोरात व्हायरल झाली आहे आणि सगळ्या चर्चांच्या केंद्रस्थानी आली आहे. मोनालिसाच्या सौंदर्यामुळे तिचा रातोरात मोठा फॅन बेस झालाय. तिची एक झलक पाहण्यासाठी तिच्या आजूबाजूला लोकांची गर्दी जमते. ही monalisa आहे मूळची मध्य प्रदेशच्या खारगोन जिल्ह्यातली. तिचं वय फक्त 16 वर्ष असून परिस्थितीच्या कारणामुळे तिला शिकता देखील आलं नाहीये. तिचं शिक्षण काहीच झालं नाहीये असं ती सांगते. मोनालिसाला तिच्या सौंदर्याबद्दल विचारलं असता ती म्हणते, माझं सौंदर्य हे नॅचरल आहे. मी जिथे जाईल तिथे लोक गोळा होतात, माझ्यासोबत फोटो व्हिडिओ काढू लागतात, त्यामुळे माझा व्यवसाय देखील नीट होत नाही, एकही माळ मला विकता येत नाही. आपल्यावर कर्ज असल्याचं देखील ही monalisa सांगते. बॉलिवूडमध्ये काम करायचं झाल्यास करशील का असं विचारलं असता ही monalisa म्हणते, बॉलिवूडमध्ये काम करायचं माझं स्वप्न असून मला सलमान खान सोबत काम करायची इच्छा आहे. फेवरेट अभिनेत्री कोण असं विचारलं असता monalisa ऐश्वर्या रॉयचं नाव घेते. आता सोशल मीडियावर या मोनालिसाच्या नावाचे अनेक अकाउंट्स त्यानंतर बनले गेले, पण एका मुलाखतीमध्ये या मोनालिसानं आपलं Instagram अकाउंट मोनी भोसले 8 असल्याचं सांगितलं आहे, ज्याचे सध्याच्या घडीला फॉलोअर्स 174K इतके आहेत. मोनालिसाचा एक मेकओव्हरचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय, ज्यात तिच्या ट्रान्सफॉर्मेशनची मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली आहे. आता मोनालिसाच्या आडनावावरून, तिच्या भोसले या आडनावावरून तिचं मराठी कनेक्शन काय आहे का असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. परंतु ती मध्य प्रदेशची रहिवासी असून भोसले या आडनावावरून तिचं मराठी कनेक्शन असेल अशी कुठलीही माहिती अजून तरी मिळालेली नाहीये.
मोनालिसाला माळ विकायला त्रास होतोय म्हणून ती परत तिच्या गावी गेली अशा बातम्या सुद्धा मध्ये समोर आलेल्या होत्या. पण अजून तरी तिच्या घरच्यांकडून या संदर्भात कुठली अधिकृत माहिती मिळालेली नाहीये. monalisa एक साध्या कुटुंबातील एक मुलगी असून कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कुंभमेळ्यामध्ये ती आली होती आणि तिच्या सौंदर्यामुळे ती रातोरात व्हायरल झाली आणि त्यानंतर तिचा सोशल मीडियावर मोठा फॅनबेस देखील बनलेला आहे. या मोनालिसाचं काहीच शिक्षण देखील झालं नसलं तरी आपल्याला बॉलिवूडमध्ये काम करायची इच्छा आहे असं ती म्हणते आणि जर मला ऑफर आल्या तर मी हिरोईन बनायला देखील तयार आहे असं तिने म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे पुढे जाऊन या मोनालिसाला कुठली फिल्मची ऑफर येते का, पुढे जाऊन कशा प्रकारे आता ही monalisa काम करते, पुढे जाऊन कशा प्रकारे ही monalisa आपल्याला कुठे पाहायला मिळेल हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या कुंभमेळ्यामध्ये व्हायरल झालेल्या मोनालिसाच्या सौंदर्याबद्दल, तिच्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.